तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळेजण कसे आहोत? तर बघा, मी आलतो रानामध्ये, तेव्हा तिकडं स्वाती आणि आई पण हाया मूग तोडायला गेले. तर मी तुम्हाला दावतो आता आम्ही किती मूग तोडलाय काय नाही. आलो सगळेजण रानामध्ये. तर बघा, आणि जी आपल्या चॅनलवर सगळे जी नवीन आहे त्यांना आपल्या चॅनल सबस्क्राईबर करा आणि लाईक करा आणि असाच आम्हाला सपोर्ट करा, जसं पहिला सपोर्ट करायला तसं इंस्टाग्रामवर तसं. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता मी जातो स्वातीकडं आणि आईकडं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रानात. तर बघा मित्रांनो, ही बघा ही मूग आहे सगळा रानामध्ये. बघा तिकडं आई आणि स्वाती आहे. अय आई, झाला का मग तोडायचा?
नाही केव्हा तोडायला कुठं तरी शेंगा आहेत.
हा
हा.
स्वाती, झाला का मग तोडायचा का नाही?
काय? नाही, थोडा राहिला अजून.
थोडं राहिलंय का?
हा.
तोड पटपटा, झाला पाहिजे.
या की तुम्ही बी तोडू लागा.
काय चवळीच्या शेंगा बी गेलीस काय भाजीला?
हा, चवळीच्या बी तोडायला कावळ्या कुठं कुठं एखाद्या की झाड घेतात.
हा मग.
तोडताव ती पण.
तर बघा मित्रांनो कसा आलाय मूग रानामध्ये. आपलं काय रान बिन नाही, हे दुसऱ्याचं रान आहे, आपण केलेलं आहे थोडं, भेटलेलं आहे आपले रान, ती गैरान म्हणून थोडं अर्धा एकर.
सरकारी भेटलेला आहे ग.
तर बघा कसं आलंय रान. चवळीची शेंगा बघा, हो काय पुरीच्या हातात आहेत बघा, लय मोठ्या चवळीची शेंगा.
आणि मुगाच्या बी त्यांची चिखलामुळे तशाच राहिल्यात की मुगाच्या म्हणून तर घ्यायला.
ही मुगाच्या शेंगा तशीच राहिली आता. गैरान आहे आपले थोडं भेटलेलं अर्धा एकर. तर बघा हे असंच इकडे मूग आहे आणि आपला कॅमेरामॅन बी आलेला आहे रानात, शेंगा खायला आहे मुगाच्या, का नाही कुल्या?
हम्म.
तर जे कोण आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांना आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आपले शेअर करा. बघा कसे आले आमच्या रानामध्ये चवळीच्या शेंगा. कमेंट करून सांगा की आमचे रान कसले आले भारी चवळीच्या शेंगा नक्की, का नाही कुल्या?
उडदाच्या मुगाच्या म्हणते उडीद मुग बी आला की चांगला भारी.
उडीद मूग आला म्हणते आई, आपले तर काय जास्त माहित नाही. हा हा,
हे उडदाच्या आहेत ही शेंगा आणि मुगाच्या आहेत इकडं.
तोडा पटपटा मग दोघी जण, झाला पाहिजे लवकर, दिवस मावळत आलाय. किती वाजलेत बघा आता,
आता उद्याच्याला बी काही तोडा आता काही तोडता की
तेवढ्या वेळा तुम्ही तोडले शेंगा.
आत्ताच आला.
तर मित्रांनो तुम्हाला दावतो होता पुढला शॉट, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो आम्ही एवढ्या मध्ये तिनं सोन्या तोडल्या आता स्वातीनं. आता दिवस बी मावळला बघा किती हसायली या. आता जायला आता आम्ही घरी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हो का, इकडे दाखव शेंगा किती तोडल्यात का?
बघा किती तोडल्यात.
लय मोठ्या शेंगा तोडल्यात की राव तू.
हा.
आता पटपट तोडा, आपल्याला जायचे घरी बरं का, थोडं राहिलेलं आहे.
हो.
बघा लग्न झाले असते दुसऱ्यांदा रानात आली या, त्या दिवशी एकदा आलती मग तोडायला. होय स्वाती का नाही?
हा. हो.
तिचे माझे थोडे भांडण झाले म्हणून त्याचं तोंड तसं दिसायले आता. हा का नाही?
<laughs> तोड चल. तर मित्रांनो, कसा वाटतोय आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. का नाही का स्वाती?
हो.
काय हो, रुसू नको, नीट सांग. <laughs>